नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. दागिने म्हटल्यास सर्व स्त्रियांना दागिने खूपच आवडतात. दागिन्यामध्ये सध्या नवनवीन डिझाईनसुद्धा पाहायला मिळतात. पण सध्या जे पारंपरिक दागिने आहेत त्याचे खूपच ट्रेंड आहे. असेच पारंपरिक दागिन्यामध्ये मोहनमाळ हा दागिना सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहे. मोहनमाळ या दागिन्याला महाराष्ट्रीयन स्त्रिया खूपच आवडीने घालतात. हा दागिना मुलींनी सुद्धा घातला तरी खूपच छान दिसतो. मोहनमाळ दागिन्यांना साऊथ ॲक्टर्स, बॉलिवूड ॲक्टर्सने सुद्धा खूपच पसंत केले आहे. मोहनमाळ हा दागिना तुम्हाला वीस ग्रॅमपासून ते तुमच्या बजेटप्रमाणे बनवता येतील. ज्वेलरी शॉपमध्ये तुम्हाला मोहनमाळ दागिन्यांचे विविध डिझाईनसुद्धा पाहायला मिळतील. यामध्ये मोह मोराचे पेंडेंट असलेले, गणपतीचे पेंडेंट असलेले असे नवनवीन डिझाईनसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. मोहनमाळ हा दागिना नव नवरी लग्नामध्ये सप्तपदीच्या वेळेस घालते, त्यामुळे नवरीचा लूक खूपच सुंदर दिसतो. मोहनमाळ दागिना तुम्ही नऊवारी साडीवर चंद्रकोर टिकली व नाकामध्ये नथ घालून घातल्यास तुमचा एक पारंपरिक लुक दिसेल. पूर्वी राजघराण्यातील स्त्रिया हा मोहनमाळ दागिना घातल्यास खूपच सुंदर दिसत असत. मोहनमाळ दागिना तुम्ही जर घातला तर तुमचा लुक एकदम राजेशाही रॉयल लुक दिसेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.